आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून कोची मंगळूर नैसर्गिक गॅस पाईपलाईनचं लोकार्पण करण्यात आलं. या पाईपलाईनमुळे केरळ आणि कर्नाटकच्या आर्थिक विकासावर सकारात्मक परिणाम होणार असल्याचं पंतप्रधान मोदी यावेळी म्हणाले. इच्छाशक्ती असल्यास कुठलंही कार्य शक्य असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. आत्मनिर्भर भारतासाठी गॅस बेस्ड इकॉनॉमी विकसित करण्यावर यावेळी त्यांनी विशेष भर दिला. देशात आता कोविड रुग्ण बरे होण्याचा दर शहाण्णव पूर्णांक एकोणीस शतांश टक्के इतका झाला आहे. देशातले नव्याण्णव लाख शेहेचाळीस हजार रुग्ण आतापर्यंत कोरोनामुक्त झाले आहे. सध्या देशात दोन लाख त्रेचाळीस हजार रुग्णांवर उपचार सुरू असून देशाचा मृत्यूदर एक पूर्णांक पंचेचाळीस शतांश टक्के इतका आहे. वेगळ्या विदर्भासह विदर्भाला सवलतीच्या दरात वीज मिळावी आणि कोरोना काळातील वीज बिलं माफ व्हावी या मागण्यांसाठी काल विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या वतीनं ऊर्जामंत्री नितीन राऊत यांच्या नागपुरातील घरावर मोर्चा नेण्यात आला. राऊत घरी नसल्यानं संतप्त मोर्चेकऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मोर्चाच्या नेत्यांसह जवळपास तीनशे कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेऊन नंतर सोडून दिलं. राज्यातल्या महानगरपालिका क्षेत्रांमध्ये आदरणीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना सुरू करण्यात येणार आहे. एकूण शंभर दवाखाने उभारले जाणार असून यासाठी सातशे पंच्याण्णव लाख रुपये प्रशासकीय खर्चास मान्यता देण्यात आली आहे. नागपूर महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदाच्या उर्वरित कालावधीसाठीच्या निवडणुकीसाठी आज वेबेक्सवरून बारा वाजता ऑनलाईन मतदान घेतलं जाणार आहे. दरम्यान रिंगणात असलेल्या उमेदवारांपैकी महाविकास आघाडीचे उमेदवार मनोज कुमार गावंडे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याचं आमच्या प्रतिनिधीनं कळवलं आहे. संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत अस्थायी सदस्य म्हणून भारताचा कार्यकाळ सुरू झाल्यामुळं या सुरक्षा परिषदेत आता भारताचा तिरंगा ध्वज स्थापित करण्यात आला आहे. नव्या सदस्य देशांचे ध्वज स्थापन करण्याच्या या कार्यक्रमाला संयुक्त राष्ट्रांमधले भारताचे कायमस्वरूपी प्रतिनिधी टी एस तिरुमूर्ती उपस्थित होते. ब्रिटनमध्ये कालपासूनच ऑक्सफर्ड कंपनीच्या लशीचा वापर करून लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली. या पार्श्वभूमीवर टाळेबंदी लागू करण्यात आली आहे. ब्रिटनमध्ये सर्वप्रथम आढळलेला कोरोनाचा नवा प्रकार आता इतर अनेक देशांमध्ये आढळत असून त्याचा प्रसार वेगानं होत असल्यानं त्याला रोखण्यासाठी कृती करणं आवश्यक असल्याचं ब्रिटनचे पंतप्रधान जॉन्सन यांनी सांगितलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.